बघा, पोळ्या राह, कारल्याची भाजी आहे, चहा केलेला होता.
मला काय, मी हवेवर पण जगू शकतो.
हा अथांग बेबी, हे बघा, असंच कार सीटमध्येच बसवावं लागतं. नाही, तिच्या दारासमोर ही कसली गाडी येऊन उभी माहिती नाही. हिच्या मागे असे पाईप्स आहेत. कधी कधी ना मुलं असं भारी बसतात ना. हे माझ्या मैत्रिणीचं घर, ही सोनाली. ब्लॉग चालू आहे.
हॅलो.
आमचे गाववाले. कसं आहे दिगंबर?
टेस्टी.
40 years, wow.
एवढं वय झालं.
चमचमीत पावभाजी, ही मुलांची फिक्की. त्यानंतर इथे तवा पुलाव आहे, बिर्याणी म्हणू शकता. बर्थडे बॉय तुम्ही नाही आहे, बर्थडे बॉय. तर मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. हे बघा, आलू पराठे चालू आहे. हे बघा, मस्त टम्म फुगलेले आलू पराठे. हे बघा, पोळ्या राहिल्या, 3 पोळ्या करायच्या तिघा दोघांच्या, म्हणजे माझी एक, दिगंबर यांच्या 2. आणि इथे मी काय केलंय, आता दिगंबर ऑफिसला चाललेत, पण इथल्याच ऑफिसला जाणार आहे, तर येतील मध्ये जेवायला. तर कारल्याची भाजी आहे, चहा केलेला होता. आमच्या आतांग. हॅलो आतांग, बाय करा, बाय करा. तू कुठे चालला? आतांग म्हण मी स्कूलला चाललो. आतांग म्हण मी स्कूलला चाललो. तू म्हण मी स्कूलला चाललो. त्याचे पप्पा आणि तो चाललाय. बाय करा मम्माला, बाय करा. Hello Digambar.
Hello.
Good morning तर म्हणा.
गुड Morning, good morning.
कुठे चालले तुम्ही एवढं सकाळी सकाळी?
सकाळी सकाळी कुठं जाणार आहे? पोटा पाण्याचं बघायचं आपलं.
काय कोणाच्या?
तुमच्या.
आणि तुमच्या?
मला काय, मी हवेवर पण जगू शकतो.
हा, हवेवर जगू शकतो. फुगून बलून सारखे उडून जाल है की नाही आता? What happen मैत्रिणींनो, जस्ट मी आज माझं काढायचं मटेरियल बऱ्यापैकी संपलं, आता बनवावं लागेल. तर मी काय केलं, आज काल भिजतच नव्हतं टाकलं, बदाम भिजवलेत. हे बघा दाखवते. मुलांनी खाल्ले, आता माझे 6 राहिलेत. 10 वाजता खाईल मी नाश्ता वगैरे, अजून 2 तासांनी, 1.5 तासांनी, सॉरी 8:30 वाजले. तर मी याचं ओव्याचं पाणी घेतलं आज सकाळी सकाळी. आता पाणी पिणार आहे 1 लिटर. आणि तुम्हाला सांगू का, पोटाचा भाग बऱ्यापैकी माझा कमी झालेला आहे आणि माझं वजन हे 3च किलो कमी झालं आहे 21 दिवसात. 21 दिवस तर होऊन गेले, तर 21 दिवसात तेवढं फिक्स झालं आहे, म्हणजे वाढतही नाही आहे आणि कमी पण होत नाही. पण मला काही घाई नाही आहे, जसं होईल तसं होईल. तर चला आता मी चपात्या वगैरे राहिल्यात करायच्या, त्या करून घेते. स्वराला शाळेत सोडून आल्यावर तुम्हाला सांगते आता पुढे मी काय करणार आहे. चला. माय गॉड, पाऊस. बाय अथांग बेटी, त्याला हँडग्लोव्स नाही दिले. बाय पिल्लू. रोज कार सीटमध्ये बसवावं लागतं मुलांना. आणि आपला अथांग बेबी चाललाय स्कूलला.
बाय अथांग.
अथांग बेबी हे बघा, असंच कार सीटमध्येच बसवावं लागतं, नाही तर फाईन लागतो, लायसन्स पण रद्द होऊ शकतं. तर दिगंबर यांना पण जायचं ऑफिसला. घाई घाईत निघाले, 9 वाजता पोहोचायला हवं, पण आता काय 8:15 वाजलेत. ह्याला ड्रॉप करतील आणि ते ऑफिसला जातील. बाय. आणि ही आपली स्वरा दीदी, तिचे केस विंचरायचे. चल मैत्रिणींनो, स्वराला सोडवायला चालले. बाहेर पाऊस म्हणून छत्री घेऊन चाललोय. इथं कसं असतं माहितीये का, आपल्याला मोबाईलमध्ये वेदर बघायचा, जर रेन दाखवते, आता थोडं थोडं पाऊस यायला लागला, मी छत्री ओपन करतो. तर कसं असतं माहिती आहे का, एकदम ॲक्युरेट असतं की 9 वाजता पाऊस येणार आहे. आता वाजलेत 8:45, पण 9 वाजता 100% म्हणते. तर हिला सोडून येता करता मला 9 वाजणार. येताना जर फास्ट पाऊस आला तर मी ओली होऊन जाणार आणि ओलं व्हायची भीती नसते. पण काय माहिती का, इथला प्रत्येक थेंब हा फ्रीजमधल्या गार पाण्यासारखा असतो आणि त्याच्यात म्हणजे आपल्या नसासुद्धा आखडून जाऊ शकतं, इतकं गार पाणी असतं. जसं बर्फाचं पाणी असतं ना, कधी कधी थंडी इतकी असते की जो पाऊस पडतो ना त्याचे अक्षरशः दाणे दाणेच पडतात. जसे ज्वारीचे दाणे असतात ना त्या शेपमध्ये दाणे खाली पडतात. आवाज येतो टप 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 टप. आपल्याकडे आपण त्याला गारा म्हणतो, माहिती आहे तुम्हाला. तर चला आता मी स्वराला सोडवते. बघा स्वरा, गुड मॉर्निंग कर बेटा. चलो
सॉरी.
चला आता हिला सोडवते आणि दिवसभरात काय काय. आणि हो, आता माझं हळदी कुंकू वगैरे पण करायचं आहे मला, तर बघूया आता कोणत्या मुहूर्तावर मी करते. रथसप्तमी काहीतरी रविवारपर्यंत आहे, ह्या विकेंडला किंवा वीकडेजमध्ये प्लॅन करूया, जसं होईल तसं. अथांगला थोडी सर्दी होती म्हणून मी थोडं लेट केलं, कारण सर्दीमध्ये त्याला डायरेक्ट ॲडमिट करायचीच वेळ येते कधी कधी. पण तो ठीक आहे, त्याला एवढी काही सर्दी झाली नाही ह्यावेळेस, व्यवस्थित आहे. चल स्वरा, आता माझ्याकडे फ्री वेळ आहे, मी किचन वगैरे नंतर आवरते अथांग आल्यावर, तोपर्यंत मी माझं लर्निंगचं काम करते. Good morning. वेगवेगळ्या मैत्रिणी भेटतात. चला मित्रांनो, 9 वाजलेत, भूक खूप लागली होती, तर मी माझे बदाम सुरू केले आणि आता 1 लिटर पाणी प्यायचं आपल्याला. तर सिप सिप करून कोमट पाणी जे असतं तेच घ्यायचं. तर आपला 400 mlचा ग्लास, 3 लिटर पाणी मी सोडलेलं नाही आहे, 32 वेळा सोडलेलं नाही आहे. बाकी गोष्टी जरी होत नसल्या 21 डे हार्ड चॅलेंजनुसार, तरी ह्या दोन गोष्टी मात्र मी सोडलेल्या नाही आहे. पाणी 400 mlचा ग्लास आहे.
वाव, खिडकीतून उजेड दिसत असेल, थोडा थोडा सूर्य निघायला लागला. आत्ताच पाऊस झालाय. आता मी माझं आंघोळ वगैरे माझं माझं सगळं काम आवरते, अभ्यासाला बसते, मग तुम्हाला भेटते. आता आथांगला घ्यायला जाईल तेव्हा भेटते. चला. आमच्या दारासमोर ही कसली गाडी येऊन उभी माहिती नाही. हिच्या मागे असे पाईप्स आहेत आणि कोणी दिसतही नाही, पण तिला लाईट बघा कशीत त्यांनी चालूच ठेवलेली आहे. माहीत नाही कशासाठी आली. हे बघा, माझं आता चालू आहे किचन. किचन क्लीन करते. आणि अथांग बेबी खूप त्रास देत होता, मग मी त्याला म्हटलं चल कपडे लाव, कारण की काय झालं आज उशिरा का कपडे धुती. हे बघा, हेच कपडे अजून आमचे वाळलेले नाही आहे, तेव्हा हे कधी वाळणार, बरोबर की नाही? तर तो अशा पद्धतीने हे बघा छोटे छोटे हात कसे कपडे टाकतात मशीनमध्ये बघा. वा, is it fun Athang? Is it fun for you? Yes.
Pink.
Yes.
Ew, I did dirty.
It's dirty? Is it dirty?
Dirty.
Dirty, okay. Look your pant. It's Athang's pant. Put it in machine.
No.
बघितलं तुम्ही? <laughs> अशा पद्धतीने आमच्या अथांग मग मला काम करू लागतो, कारण मी इथे घासतीये भांडे आणि तो काय म्हणतोय माझ्यासोबत येऊन खेळ, कसं शक्य आहे? त्याला म्हटलं चल कपडे लावतो मशीनला, तोपर्यंत मी भांडे घासते. आता ते मशीन मला चालू करावं लागणार, हेच कपडे वाळलेले नाही आहे, पण ठीक आहे चालू करून देऊ. धुवून झाले की हे सुकल्यावर हे वाळत टाकेल, रात्री झोपायच्या वेळेस वाळत टाकेल, तोपर्यंत हीटरवर हेच सुकता इकडचे कपडे. तर चला आता मी फटाफट माझे भांडे आवरते. 15-20 मिनिटांनी आता स्वरालाही घ्यायला जायचं आहे, तर तो झोपून जाईल त्यानंतर. तर चला आवरते, नंतर भेटते. कधी कधी ना मुलं असं भारी बसतात ना, जसं की एखादं मोठं माणूस बसलाय बघा, किती क्यूट सारखा बसलाय तो. आणि खरं तर त्याच्या डोळ्यावर झोपेची झापड दिसते मला, झोप आलेली दिसते. पण काय करू, घरात कोणीच नाहीये, तो आणि मी. आणि आता मला जायचंय स्वराला घ्यायला, म्हणून मी त्याला झोपवलं नाही. आणि त्याने स्वतः मशीन लावलेलं आहे बघा, बटन वगैरे, फक्त लिक्विड मी टाकलं, बाकी सगळं त्याला करायचं असतं. मग कपडे त्याने टाकले म्हटल्यावर मशीनची बटनही तोच दाबणार, असा त्याचा हट्ट असतो. तर किती गोड सारखा बसलाय त्या मशीनकडे बघत. What is this Athang?
Machine.
Machine. चला जायचं, दीदीला घ्यायला जायचं,
That's it, Didi.
दीदीला घ्यायला जायचं. चला स्वराला घ्यायला निघाले. इकडे बघा आपला अथांग, आणि बघू शकता पाऊस पडतोय, थोडा थोडाच येतोय, अजून वाढलेला नाही. वाढला की आपण छत्री लावणार आहोत तोपर्यंत. चला आता मी ह्याला असंच घेऊन चालते. तर चला, खूप हाल असतात बाबा पावसाचे. लहान पोरं असतील तर अजूनच हाल होतात. दरवाजा लावला की नाही? दिगंबर घरी असते ना तर मी ह्याला झोपी लावलं असतं 2:30 वाजता, तो झोपलाही असता आणि मी स्वराला घ्यायला एकटी गेले असते. पण आता ते नसतात घरी. कधीतरी वर्क फ्रॉम होम असलं फ्रायडेला वगैरे तर मग आहे, किंवा मग मी वगैरे आजारी असले तर मग थांबतात, घरूनच करतात. पण इतर वेळी त्यांना दुसऱ्या सिटीत जावं लागते. चला आता जाऊया स्वरा दीदीला घ्यायला. बाय करत हा. <laughs> झोपायला आले पिल्लू. चला नंतर भेटते. आज ना मी एका बर्थडे पार्टीला जाणार आहे. तर आमच्या एका दिगंबर यांचे मित्र आहेत. तर आमचा एक फॅमिली ग्रुप आहे सगळ्यांचा, म्हणजे सगळे मित्र मित्र आहेत त्यांच्या फॅमिली आणि म्हणजे प्रत्येकाची फॅमिली मिळून असा एक मोठा ग्रुप आहे. तर <laughs> आम्ही मित्र कंपनीच म्हणतो त्यांना, महाराष्ट्रीयनच आहे. तर त्यांच्या घरी जाणार आहोत. ज्याचा बर्थडे, आमच्या ग्रुपमध्ये कसं आहे, ज्याचा बर्थडे असेल ना त्याच्या बर्थडेला कोणीतरी एक जण म्हणजे कॉन्ट्री करून केक आणतात, केक कट करतात आणि ज्याचा बर्थडे आहे मग तो जेवण किंवा स्नॅक्स त्यांच्या पद्धतीने काही पण देतात. तर आज तिथे जाणार आहोत आणि त्याच मैत्रिणीचा कदाचित हळदी कुंकू असेल. बघूया काय काय फंक्शन आहे, आता आपण सांगू शकत नाही, बरोबर की नाही. आपल्याला बर्थडेला बोलवलं आहे, आपण बर्थडेला जायचं, काम करायचं केक घेऊन. तर आम्ही कसं बर्थडे सेलिब्रेट करतो इथे दाखवेल मी तुम्हाला. चला, हे माझ्या मैत्रिणीचं घर, ही सोनाली.
हॅलो.
तर बर्थडे पार्टीसाठी काय काय केलंय बघूया. हे काय काय बनवलंय मस्त चमचमीत पावभाजी, ही मुलांची फिक्की. त्यानंतर इथे तवा पुलाव आहे, बिर्याणी म्हणू शकता, काय म्हणायचं ते म्हणा. येत काय ग?
याच्यात काही नाही, ते सकाळचे चिले.
अच्छा, सॅलड आहे आणि इकडे तिची कटिंग चालू आहे. बर्थडे बॉय तुम्ही नाही आहे, birthday boy.
Hello.
बघा, oh my God, 40 years complete. बघा आमचा केक,
अच्छा, हे आर्टिफिशियल लावलं तिने, हे नॅचरल लावलं.
40 years, wow.
हे एवढं वय झालं.
खूप ब्लॉग चालू आहे.
Hello, happy birthday.
आमचे गाववाले.
Thank you, thank you, thank you. कुठं आहे?
हो, सगळीकडे गाववाले.
आमच्या गावाला पत्रिका पाठवली की नाही?
वाव, केक खूप छान आहे. कसं आहे दिगंबर?
टेस्टी.
पोटॅटो वेजेस आहे बघा.
चालेल.
हे आयान, इकडे बघ.
ज्यूस एवढा ना बरं का पेप्सी आला.
आता कोणी येणार भेटत नाही इंडियावर.
गांधी टोपी.
गांधी टोपी एकदम.
कोई मिल ही नहीं रहा है इंडिया से.
याची वाली टोपी आहे, सराफी टोपी आहे ना? हा. सराफी टोपी आहे ना तुझी ती?
Thank you.
इकडे बघ, इकडे बघ.
फरबेरवाली, फरबेरवाली टोपी आहे ना तुझ्याकडे ती?
क्वेश्चन याच्यात हो.
कोणता मोबाईल तो?
OnePlus.
आतंकाला बर्थडे बॉयचा हाल कसं वाटतंय?
हे बघ इथे, हे बघ घे.
खूप खूप छान वाटतंय. सर्वजण वाटतं, अरे भाई थोडा दे तो अभी इतना नहीं जाएगा.
घे खाऊन, दाब दाब ना.
आर्टिफिशियल आहे ते. काही फंक्शन असो, सगळ्या मैत्रिणी असं काम करतात आमच्या इथे, हो की नाही?
एक सगळ्यांचा फोटो काढून दे ना सोना. एक सगळ्यांचा काढून दे ना असं.
तू पहिले क्लीन कर.
असाच काढून देतो सगळ्यांसोबत.
मी हे इथे ठेवले हा कॅन्डल.
करता हे खूप आहे इथे.
तिळगुळ घ्या, गोड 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 बोल.
नो बर्थडे प्लस हळदी कुंकूचा देखील कार्यक्रम झाला आणि सुंदर असं वाण मला सोनालीने दिलंय. तर काजू आहेत बघा आणि प्लास्टिकच्या वाट्या किंवा एखादी स्टीलची वाटी देण्यापेक्षा असं काहीतरी दिलं ना खरंच छान वाटतं. कारण काय होतं, आपण घरामध्ये जे भांडी वापरतो ते सेट सोबत वापरतो, म्हणजे काचेचे असो किंवा स्टीलचे, आपल्याकडे एक प्रकारचा सेट असतो. पण ते एक एक दोन दोन क्वांटिटीचे आले तर आपला सेट बिघडतो, बरोबर की नाही? पण ठीक आहे, मला तरी असं गिफ्ट आवडतं. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कशा पद्धतीचे वाण आवडतात आणि तुम्ही कोणते कोणते वाण लुटले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा पद्धतीने आपण आजचा ब्लॉग इथेच थांबूया. आत्ता वाजलेत 11, रात्रीचे 11 वाजलेत. आत्ताच आम्ही घरी आलोय, भरपूर गप्पा टप्पा झाल्या, बर्थडे पण छानरित्या सेलिब्रेट झाला, तुम्ही पाहिलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.